दादर आणि कुर्ला स्टेशनच्या मधात राज्याचे मदत व पुनर्वसन तसंच आपत्ती व्यवस्थापनाचे मंत्री श्री anil patil साहेब, मी, आणखी या ट्रेनमध्ये 8 ते 10 आमदार अडकून आहेत आणि एक वेगळा अनुभव आम्ही आज घेतो आहोत. पावसामुळं सर्व जनजीवन विस्कळीत झालेलं आहे आणि आज विधिमंडळाच्या अधिवेशनाचा साधारण अंतिम आठवडा पावसाळी अधिवेशनाचा, त्या अधिवेशनात जाण्यासाठी सुद्धा प्रचंड हाल या ठिकाणी झालेले आहेत. लवकरच वाहतूक सेवा सुरळीत होईल अशी अपेक्षा करतो. मात्र सर्वसामान्य लोकांना याचा जो फटका बसला आहे, आम्ही 2-4 आमदारांनी एक मंत्री तिकडे दादरच्या अलीकडे, त्याच्यामध्ये मंत्री मदत पुनर्वसन आपत्ती व्यवस्थापनचे anil patil साहेब आणि मी सोबत चालतो. जिल्हाधिकारी.